तर मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी संपूर्ण देशालाच आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. राज्यातील जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिल्याचं निवडणुका निकालांती पाहायला मिळालं. तर मग महायुतीला राज्यात अवघ्या 17 जागा मिळालेल्या आहेत, तर महाविकास आघाडीचा 31 जागांवर विजय झाला. तर मग अशात शिंदेंचे काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात आहे अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता मग राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप पाहायला मिळणार का अशा चर्चांना उधाण आलेले. मग नेमकं हे प्रकरण काय, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर लोकसभा निवडणुकीदरम्यान आणि लोकसभा निवडणूक निकालानंतर आता शिवसेना शिंदे गटाच्या 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधला अशी माहिती सोर्सेसकडून समोर येते. तर पक्षफुटीनंतर ज्या आमदारांनी शिवसेना ठाकरे गटावर टोकाचा विरोध करणं टाळलं किंवा ठाकरेंच्या विरोधात कुठल्याही प्रतिक्रिया न देता शिवसेना शिंदे गटात राहूनसुद्धा तटस्थ भूमिका ठेवली अशा आमदारांचा ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता असल्याचं बोललं जाते. तर आत्तापर्यंत एकूण 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय अशी माहिती समोर येते. तर शिवसेना ठाकरे गटात घेत असताना ज्या आमदारांनी तटस्थ भूमिका घेतली त्यांचाच विचार ठाकरे गटाकडून केला जाणार असल्याची माहिती समोर येते. तसेच मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिंदेंचे शिवसेनेचे खासदार प्रामुख्याने ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. खरं तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी वृत्तसंस्थेला याबद्दल एक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की 6 ते 7 हा आकडा कुठून आला मला माहीत नाही, पण हा आकडा 16ही असू शकतो, 20 सुद्धा असू शकतो किंवा 40 देखील असू शकतो. कारण ज्या लोकांना वाटलं की आता आमचं सरकार राहणार आहे, आता आम्हीच निवडून येणार आहोत, ज्यांनी शपथ घेऊन सांगितलेलं आता एकाही आमदार खासदाराला मी सोडू देणार नाही, आता निकालानंतर अस्वस्थ वाढणारच. त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण हे झालेले, याचा पश्चाताप त्यांना होत असेल तर तीच संख्या 6 नाही तर 10 किंवा 20 असू शकते. तर असं काही शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी एका वृत्तसंस्थेला बोलताना प्रतिक्रिया दिलेली. तर मग सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे आमदार कोणते आहेत हे पाहिलं तर यात अनिल बाबर निधन झाल्यामुळे जागा रिक्त, तर शंभूराज देसाई, महेश शिंदे, शहाजी पाटील, महेंद्र थोरवे, भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी, प्रकाश आबिटकर, डॉक्टर बालाजी किनीकर, ज्ञानराज चौगुले, रमेश बोरनारे, तानाजी सावंत, संदीपान भुमरे जे नुकतेच लोकसभा निवडणुकीतील विजयी उमेदवार आहेत, तर अब्दुल सत्तार, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, संजय रामुलकर, संजय गायकवाड, विश्वनाथ भोईर, शांताराम मोरे, श्रीनिवास वनगा, किशोरप्पा पाटील, सुहास कांदे, चिमणाबा पाटील, सौ लता सोनवणे, प्रताप सरनाईक, सौ यामिनी जाधव, योगेश कदम, गुलाबराव पाटील, मंगेश कुडाळकर, सदा सरवणकर, दीपक केसरकर, दादा भुसे, संतोष बांगर, रवींद्र वायकर जे नुकतेच लोकसभा निवडणुकीतील विजयी उमेदवार आहेत आणि याशिवाय संजय राठोड. एकूण हे काही आमदार आता शिंदेंच्या शिवसेनेसोबत आहे. तर मग अशात यातील किती आमदार आता उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे हे अजून स्पष्ट नाही, पण अशात आता कोण येथून जाते हे पाहण्यासारखे. अशात तुम्हाला काय वाटते, यापैकी कोणते आमदार उद्धव ठाकरेंच्या सेनेत पुन्हा जातील ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर नुकतेच खासदार झालेल्या अभिनेत्री कंगना रनौत यांच्यावर विमानतळावर एका महिला जवानाने हल्ला करत कानशिलात लगावली. तर यामागील कारण काय, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.